आरमोरी नवरात्री उत्सवामध्ये रात्रीच्या जत्रेला फार गर्दी असते, म्हणून म्हटलं सकाळची आरती करून यावं. आणि मी गेलो होतो आरमोरी येथील मोटर स्टँड माता राणीच्या सकाळच्या आरतीच्या दर्शनाकरिता. तर त्या ठिकाणी फार गर्दी होती, आरती वगैरे झाली होती. तर इकडे रात्री जागरणाचा कार्यक्रम होता आणि त्या ठिकाणी माता राणीची फोटो लावली होती, म्हणून त्या ठिकाणी मी दर्शन घेतले. काकाजी म्हणत होते प्रेम से बोलो जय माता दी, मी पण म्हटलं जय माता दी. आपले धनकर साऊंड या ठिकाणी होता रातच्या जागरणाकरिता. तर जतीन आणि शुभम या ठिकाणी होते. आणि बघू शकता आमच्या गावचे काकाजी सुद्धा या ठिकाणी आले होते, त्यांची पण भेट घेतली. आणि शेवटी मी आतमध्ये प्रवेश केला. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर बघितले, अरे बापरे, फार मोठी गर्दी या ठिकाणी होती सकाळच्या आरतीला. पण कशी बसल्या त्या गर्दीमधून मी बाहेर पडलो आणि माताराणीचे दर्शन घेऊन मी बाहेर निघालो. तर आपले राजकुमार भाऊ आणि संतोष भाऊ या ठिकाणी कमळाचे फूल आणि सोन्याचे पत्ते विकत होते. तर या ठिकाणी आम- आरमोरीतील महिला मंडळींचा फोटोशूट सुरू होता. त्यानंतर आम्ही गेलो दुर्गा माता मंदिर या ठिकाणी. तर वरती बघतो तर काय स्लॅबवरती फार लोक बस उभे होते. म्हटलं काय झालं बा, का उभं आहेत? तर या ठिकाणी माता राणीच्या दुर्गा मंदिरच्या समोर एक गरबा सुरू होता. म्हणजेच अ, आरमोरीतील जे तरुण तरुणी होते किंवा बुजुर्ग व्यक्तीसुद्धा होते, ते या ठिकाणी गरबा खेळत होते. तर तुम्ही म्हणत असाल की बा या ठिकाणी कॉस्ट्यूम का नाही, तर या ठिकाणी सर्वसाधारण लोकसुद्धा या ठिकाणी समावेश असतो गरबामध्ये. हाच तर महत्त्व आहे आमच्या आरमोरीच्या दुर्गा महाराणीच्या माता राणीचा. शेवटी मी माता राणीचं दर्शन घेतले आणि आपल्या गावाकडे प्रस्थान केला. भेटूया मित्रांनो नेक्स्ट व्लॉगमध्ये.